Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आमचे मिस्टर गेलेले आहेत कामाला, त्यांच्यापाशी आता दळण दिलं. दळण ठेवायचं होतं गिरणीमध्ये, गव्हाचं पीठ संपलं होतं त्याच्यामुळे. तर आता मला कसा आवाज काढायली बाहेर, कसं कसे कसे बोलायला गे पिल्लू? काय म्हण बरे, आओ म्हण बरे, आओ आओ, हा हो हो बोलायचंय तुम्हाला. नकटे नाकाला बोलायचे, आवाज कशी काढायला लागले नकट बाहेर. बोल बरं, येते का बोलाय तुला? उचलती कंबर, कुठं जायचंय हिला? कामं करायचे, भांडे वगैरे घासायचे, कपडे धुवायचे राहिलेत, घर वगैरे झाडायचे, खूप कामं राहिलेले आहेत. तर आता पटकन लागते मी कामाला. ते आणखी तिला आंघोळ पण घालायची, आंघोळ पण घालायची आणखी. आंघोळ करायची पिलू तुला? आपलं रे आंघोळ करायची, आंघोळ करायची का वाघाला माझ्या ह्या? हं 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 खेळते आता इथेच, तोपर्यंत मी भांडे घासून घेते, नंतर मग हिला आंघोळ घालते. हां पिलू. तर माझ्या आता इथं भांडे वगैरे घासून झालेले आहेत. आता घरं झाडायचेत आणि तिला पाणी ठेवते, मालिश वगैरे करायची तिची तेलाने, आणि मग आंघोळ घालायची. बाळाला आंघोळ घातली, मालिश वगैरे केल्याच्या नंतर आंघोळ घातली. इकडे आमचे पिल्लू झोपायले आता झोक्यात, ही झोपायले झोक्यात आमची नकटे नाक कसं बघत आहे, कसं बघत आहे. झोपावं की झोपा. इकडे झोळी बांधली, तिकडे पाळणा पण आहे, पण हिला आंघोळ केल्याच्या नंतर ह्याच्यातच झोप येते. तर झोपला आता आमचं बबडं. तर आता मी करते आंघोळ, पाणी ठेवते आणि नंतर करायचं आहे शाबू. मला आज शाबू खाण्याची इच्छा झालेली आहे, तर त्याच्यासाठी मी रात्रीच भिजवला होता, तर तो करणार आहे आणि तो खाणार आहे. आता पाणी ठेवते, पाणी ठेवाय पाणी ठेवते, पाणी गरम होईपर्यंत कपडे धुवायचे, नंतर हिनं उठल्याच्या नंतर धुता येत नाहीत म्हणून. तर आता झाले तर आता झाली आंघोळ. आता करायचं आहे साबुदाणा. साबुदाणा कपडे पण झाले धुवून, मिरची वगैरे कट करते, बटाटे कट करते. इथं झाली आहे माझी तयार साबुदाणा खिचडी. तर आता मी मस्तपैकी साबुदाणा खिचडी खाते आणि नंतर थोडंसं काम आहे ते करते. बघू करणं झालं तर, वेळ भेटला तर, किंवा हिनं जर उठली तर नंतर ते काम करायला भेटणार नाही त्याच्यामुळं. की झाली म्हणा आमची झोप झाली, झोप ये झोप झाली. आता आम्हाला पावडर लावायचे, काजळ घालायचे आम्हाला म्हणावं. ये नक्की नाक ही ही पिलुड कसलं आहे ग, कसं तोंड करत आहे, कसं तोंड करत आहे ग. हम्म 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 हसून दाखव बरं पिलू, हसून दाखव बरं, कसे दिसते ही नकट. हम्म लावायचं काजळ, काजळ लाव्यात म्हणा आपण. हम्म थांब, गाला लावू दे, हात काढ, हलू नको, थांब.
ये लावला इथे. ये बघ पसरवलंस. पिल्लू खाली लोळायला लागले आता, आहे का नाही पिल्लुड्या? लोळायला लागले ना, उगाचच खुई खुई करायला लागले नक्की नाक. आणि इकडे घेतलेला आहे मी चहा. आता वाजलेत पाच, पाच वाजलेत, पाच वाजता आमच्या चालू आहे म्हणा चहा. हे चहा आणि बटर. तर आता झालेलं आहे मी रेडी. आम्ही जात आहोत बाहेर दि-, दीदीच्या घरी, कारण आज आहे आशिषचा. आशिषचा आहे ना बड्डे? आशिषचा आहे का आरुषचा आहे? कोणाचा आहे बड्डे? बड्डे कोणाचा आहे?
मामा कुणाचा आहे हो?
आशिषचाच आहे, आशिषचाच आहे. आदित्यचा आणि आरुषचाच झालाय. आदित्यचा तर झालेला माहिती आहे, आरुषचा आशिषचा बड्डे.
आशिषचाच आहे, आशिषचा.
तर बड्डेसाठी चाललो होतो आम्ही. आणि इकडे आमच्या इकडे नकटं बी तयार झालंय. कशी झोपायला गुळतोंड करून डोळे झाक, अर्धे अर्धे डोळे झाकून बघती.
जागीच आहे बरं का ती. जागीच आहे ती, झोपली नाही तर का.
कसं हसायला लागलं?
झोपली, उठली, उठली, नक्की नक्की उठली.
लय हसू तर येतंय नाही? आवाजाने उठले मी तुमच्या. मी झोपीत होते अर्ध्या, अर्धे डोळे झाकून झोपली होती मी. कळत नाही तुमच्या सगळ्यांना हं? आमचं झोपणं.
आम्हाला नाही कळत, आम्ही येड्या.
ये आळस बघा, आळस बघा आमचा आळस. फार हात पाय लांब लांब करून देतय नक. चालायचं हा पिल्लुड्या, चालायचं बाहेर, हं? फिरायला जायचं का? चला उठा.
झोपेत आहे ते.
हम्म, झोपेत आहे.
सर मला
आमच्या हातावर बसताल म्हणा पप्पाला, आम्ही आहोत पाठीमागे.
उचल ज्योती.
आहे का नाही रे वागड्या? हा वागड्या, हा वागड्या. नुसते तोंडात हात घालायचे तर. ए
बसा की मग आम्ही कुणाला कुठं बी चालतंय, बसा तुम्ही.
चालू आहे घरात आता काय गरज नाही बाहेर जाण्याची असं म्हणतात का नाही पप्पा? हसू येतंय तुम्हाला लई, बोलायला कळतंय का नाही लई? नक्की नाकाला ह्या हो पिल्लुडीला घेऊन चालायला लागले ते मिस्टर.
हे पलीकडे.
काय करायला?
कोण आलंय? चिटकी आली.
कोण आलं? चिटकी आली, चिटकी.
इथं बसते मी, खुर्चीमध्ये बसते.
ये.
झाला बर्थडे आशिष,
एवढं
बर्थडे झाला बाबा.
बर्थडे झाला.
लवकर कसं उरकी लाव.
हा, ते आले होते ना सासू सासरे ते, मग ते म्हणले जायचं म्हणले मग.
अगं अगं हे काय लेकराचं हे रडायला लागले पुन्हा, हिला आवरीला.
हा,
हम्म.
बर्थडे आशिषचा किती होता?
हा हा नऊ लागले आता.
नव्वद संपले.
नव्वद लाख.
हा, नऊ.
दहावं दहावं वर्ष
नऊ लागलंय का नऊ झालेत वर्ष?
संपले.
संपले माझे वर्षच.
वाढदिवस वर्ष संपले का?
संपलं नाही.
वर्ष संपले म्हणे, दहावं वर्ष लागले.
दहावं वर्ष लागलं नाही आता.
हम्म
झालं आता पुढच्या.
ह्यांच्या कटणी तर लगेच वाढल्या.
अरे बाबा, त्या लोकांनी कटणीच चांगल्या केल्या नाही आंबाजोगाईतल्या.
हा वाटत नाही बी आठ दिवसाखालीच कटणी करत नाही.
नाही नाही, चांगल्या केल्या.
आठ दिवस, पंधरा दिवस.
आता त्या चुटकीला आता कसा केक खायचा? द्यायचा का नाही तिला?
कशाला केक बाबा?
दात आलेत का तिचे?
रे तीन काय.
एवढ्या लवकर बाबा तिला काय
दात एवढ्या लवकर येत नाही.
केक वर ह्याच्यावर उगच टाकला असतो
हिने तर बोलायचं पण नाही शिकलं
हा, खा की
पार त्याचा पार सगळं हे चिक-
चालेल.
बाळा, पडशील ग माझ्या अंगावर. इकडे बस जरा थोडं.
आळस देली ती, आळस देली.
तिथं चाललंय हळूहळू आता.
द्या की असेल तर.
कुणाला लिंबू कांदा देते?
त्याला कापा घेऊन.
मला येतं.